Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी. सतीशजी, तुमचं अभिनंदन. भारतीय जनता पार्टी जो देशातला नंबर एकचा पक्ष आहे, या पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी तुमची वर्णी लागलेली आहे. स्पर्धा असावी, स्पर्धा असली पाहिजे आणि ती स्पर्धा होती, यातून तुमची वर्णी लागली. काय प्रतिक्रिया तुमच्या?
नक्कीच मला फार आनंद आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये जो कार्यकर्ता तळागाळातला काम करतो त्याला कुठचाही मागे पुढे न विचार करता पद जर द्यायचं असेल तर शंभर टक्के मग तो कमी आहे, मोठा आहे, छोटा आहे हे विचार न करता पक्ष त्याच्यावर जबाबदारी देते आणि पक्षाने ती जबाबदारी माझ्यावर दिली ती नक्कीच पूर्ण ताकदीने पार पाडेल. परंतु मला ह्याच्यात एक आवर्जून नाव घ्यावंसं वाटतं, म्हणजे या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, तसेच या भाजपाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, कार्यकारी अध्यक्ष चव्हाण साहेब, तसेच माझे इथले नेते आदरणीय डॉक्टर नातू साहेब, या सर्वच नेत्यांनी माझ्यासाठी ही जबाबदारी फार मोठी दिली. माझ्याबरोबर हे सर्व माझे सहकारी आहेत. मी यांच्यातलाच एक कार्यकर्ता म्हणून होतो, आज पदाधिकारी झालो. याच्या आधीही पदं होती, पण मला माहिती आहे की सर्वसामान्यांची चर्चा करणं, त्यांच्याशी संवाद साधणं आणि या संवादातूनच हा माझा जिल्हा पुढे नेण्याचा मी प्रयत्न करेल. महाराष्ट्रामध्ये एक वेगळा जिल्हा दिसेल असे माझे पुढच्या काळामध्ये प्रयत्न असतील आणि त्या सर्व प्रयत्नाला हे माझे सहकारी, माझे मित्र, माझे सर्व कार्यकर्ते मला नक्कीच सहकार्य करतील हे मला खात्री आहे.
पहिली मोहीम काय हाती घेणार?
शंभर टक्के आधी सर्व कार्यकर्त्यांना भेटीगाठी करणार, महत्त्वाचा टप्पा तो आहे. सर्व वरच्या माझ्या नेत्यांना आहे त्यांच्या भेटीगाठी करेल आणि प्रत्येक तालुका वेगवेगळा जरी असला तरी एकत्र जिल्ह्यामध्ये त्यांची सांगड कशी बांधता येईल आणि सर्वच कार्यक्रम एकजुटीनं जिल्ह्याचे कसे दिसतील महाराष्ट्रामध्ये, ती पहिली प्रक्रिया असेल. तो माझा पहिला कार्यक्रम असेल, ती माझी पहिली सुरुवात असेल.
परंतु जिल्हाध्यक्षपद तुम्हाला मिळेल असं तुम्हाला वाटलं होतं की मोठी स्पर्धा होती? काय काय परिस्थिती होती?
भारतीय जनता पार्टीमध्ये कधीही स्पर्धा बघितली जात नाही, त्याचा कार्य बघितलं जातं आणि पार्टी कार्य बघतं म्हणून, म्हणजे मी गेल्या अकरा बारा वर्ष काम करतो, मीही दुसऱ्या पार्टीतून इथं आलो आणि काम करायला सुरुवात केली एक मनापासून. हिंदू राष्ट्र घ घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी हा जगामध्ये आता नंबर एक पक्ष आहे आणि त्या पक्षाची जबाबदारी मला मिळणं म्हणजे माझ्यासारखं भाग्य नाही. मला प्रत्येक वेळेला पक्षानं जबाबदारी दिली. तुम्ही बघितलं असेल, मी तालुका अध्यक्ष झालो, संयोजक झालो गुहागर मतदारसंघाचा, आज जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष केला. माझ्याबरोबर जुने जे जिल्हाध्यक्ष माझे आहेत त्यांचाच मला सहकार्य लागणार आहे, त्यांची मला मदत लागणार आहे, तेही माझ्या पाठीशी गंभीरपणे उभे आहे. त्यामुळे इथे कुठली स्पर्धा होती असं मला वाटत नाही. एकजुटीनं सर्वांनी मला निवडलं आणि एकजुटीनं माझ्याबद्दल सर्वांना प्रेम भावना आहे.
या निमित्तानं मी कार्यकर्त्यांना आणि सर्व जनतेला काय संदेश द्याल?
की नक्कीच भारतीय जनता पार्टी हा महाराष्ट्रातील तर अव्वल एक एक नंबरचा पक्ष आहे. म्हणजे तुम्हाला माहिती असेल, प्राथमिक सदस्य दीड कोटीच्या वरती जाऊन जगामध्ये नंबर एक पक्ष असून सर्वजण या भारतीय जनता पार्टीमध्ये सामील व्हा. जे आता वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करत येतात तर आहेत, पण त्यांना सर्वांना आव्हान करेन की तुम्ही या आणि एक हिंदू राष्ट्र घडवूया. एवढी माझी नक्की प्रतिक्रिया आजच्या दिवशी राहील.
धन्यवाद. पुन्हा एकदा तुमचे अभिनंदन.
धन्यवाद.